राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज सकाळी आपण एक 10 वाजता व्हिडिओ अपलोड केलेला आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मनोज जरांगे पाटलांना धमकी देणारे किंवा मनोज जरांगे पाटलांची हत्या करण्याचा प्लॅन परळीतल्या एका मोठ्या नेत्याचा आहे. कारण आपण कालपर्यंत ती बातमी नाव समोर आलं नव्हतं म्हणून आपण त्या माणसाचं नाव सांगितलं नव्हतं. आज स्वतः मनोज जरांगे पाटलांनी 11 वाजता पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यानंतर त्या पत्रकार परिषदेमध्ये असे काही बॉम्ब फोडलेत की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याचे हादरे बसायला लागलेले आहेत. म्हणजे त्यांनी उघड उघड नाव घेतलं की धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येचा प्लॅन केला आणि जे 2 आरोपी जालना पोलिसांनी पकडलेले आहेत या 2 आरोपींकडे या सगळ्या प्रकरणाची डिटेल्समध्ये माहिती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटील ज्यावेळेला इतक्या मोठ्या प्रकारे गोष्ट बोलतात किंवा एखाद्या व्यक्तीचं समोरासमोर धड धड नाव घेतात, याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांकडे काही ना काहीतरी पुरावे 100% हातामध्ये लागलेले आहेत. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांची जी पत्रकार परिषद होती ही जर पूर्ण आपण बघितली <clears throat> तर त्यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच गोष्ट सांगत होते किंवा वारंवार ज्याला हायलाईट केली आपण म्हणतो, ती फक्त सांगत होते की मराठा समाजाने कुठल्याही प्रकारची वेगळी भूमिका घेऊ नये, मराठा समाजानं शांत राहावं. म्हणजे जेव्हा नाव घेतलं जाईल त्यावेळेला आक्रमक झाल्यानंतर काही मराठा समाजातली तरुण पोरं वेगळं भूमिका घेतील म्हणून त्यांनी स्वतःहून समाजाला शांत राहण्याचं आवाहन करत होते. आणि बोलता बोलता त्यांनी एक गोष्ट सांगितली, मला तर ते काय करणार नाहीत, पण जर का मला काही केलं म्हणजे जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही काय करू नका, एकदा का मी मेलो तुम्हाला काय करायचं ते करा. आणि ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी हा सगळा घटनाक्रम सांगितला, अतिशय भयानक पद्धतीचा घटनाक्रम आहे. बीडमधला पाठीमागच्या एक वर्षभराचा जर आपण इतिहास बघितला, खरं तर हा इतिहास फार जुना आहे आणि तो बीडला तोंडपाठ झाल्यासारखा इतिहास आहे हा. परंतु संतोष अण्णा देशमुखांची हत्या ज्या वेळेला झाली आणि त्यापासून हा मीडियामध्ये बीडचा पूर्ण गुंडाराज, बिहारचा गुंडाराज म्हटलं जातं तसं बीडचा हा गुंडाराज मीडियामध्ये आला आणि बीडबद्दल बऱ्याच गोष्टी ह्या उमगत गेल्या. आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी बघितल्यानंतर आणि मनोज जरांगे पाटलांनी हा सगळा घटनाक्रम सांगितल्यानंतर फार भयानक गोष्टींचा खुलासा झालेला आहे. म्हणजे पैशासाठी हा माणूस काही करू शकतात, म्हणजे काही माणसं. त्यातला अमोल खुने नावाचा जो आरोपी आहे, 2 आरोपींपैकी एक दादा गरुड आणि एक अमोल खुने, त्यातला अमोल खुने हा व्यक्ती मनोज जरांगे पाटलांचा एकेकाळचा जुना सहकारी. बरं, अमोल खुनेची मी तुम्हाला आणखी एक खून सांगतो. या पठ्ठ्यानी पाथर्डी बलात्कार प्रकरणातले जे काही आरोपी होते, या आरोपींना मला वाटते नगरच्या न्यायालयामध्ये तलवारीने त्यांच्यावरती हल्ला केलेला आणि या प्रकरणामध्ये तो येरवडा जेलमध्ये 2 वर्ष होता, 2.5 वर्ष होता.
त्याच्यानंतर सुटून आल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा एकदा पाठीमागे रात्रीच्या वेळेला हल्ला झालेला आणि या अमोल खुनेला भेटायला तात्काळ मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी गेले होते. आणि हाच अमोल खुने आज मनोज जरांगे पाटलांच्या जीवावरती उठलाय. कशासाठी? 2.5 कोटी रुपयांसाठी. मनोज जरांगे पाटलांची हत्या करण्यासाठी 2.5 कोटी रुपयांची डील झाली. ही डील काय एका दिवसामध्ये झाली का? अजिबात नाही. म्हणजे ही डील होण्यासाठी बऱ्याच मीटिंग झाल्या. त्या मीटिंगनंतर आधी तो सुरुवातीला त्यांना बदनाम करायचं षडयंत्र सुरू होतं की त्यांचे खोटे व्हिडिओ, त्यांचे खोटे कॉल रेकॉर्डिंग, काही ना काहीतरी असं शोधायचं सुरू होतं. आणि ज्यावेळेला ते मिळालं नाही त्यावेळेला त्यांनी प्लॅन हा चेंज केला. त्याच्यानंतर गाडी मागितली आरोपींनी की आम्हाला एक चांगली गाडी द्या, आम्ही ती गाडी मनोज जरांगेंच्या गाडीवर घालू आणि मग तो ॲक्सिडेंट घडवून आणू आणि मनोज जरांगेंची हत्या करू. तो ज्यावेळेला प्लॅन फसला, बरं त्याच्यामध्ये पण समोरच्या व्यक्तीने, म्हणजे आता नाव घ्यायला काही हरकत नाही कारण स्वतः मनोज जरांगे पाटलांनी या आरोपीचं व्यक्तीचं नाव घेतलेलं आहे, धनंजय मुंडेंचं. धनंजय मुंडेंनी असं सांगितलं की नवीन गाडी घेण्यापेक्षा माझ्याकडे एक जुनी गाडी आहे जी बाहेरच्या राज्यातली पासिंग असणारी गाडी आहे, मी ती तुम्हाला देतो. आरोपीने ती गाडी घेऊन प्रयत्न केला, परंतु त्यामध्येही ते सक्सेस झाले नाहीत. त्याच्यानंतर चिडलेल्या धनंजय मुंडेंनी त्या दोन आरोपींसोबत वेगळी डील केली किंवा त्यांना सांगितलं तुम्हाला जमत नसेल तर मला सांगा, मी करतो, काय वेगळं करायचं असेल तर. 2.5 कोटी रुपये बघितल्यानंतर आरोपींनी सांगितले की नाही नाही, आता आमच्या आमच्या लेवलला आम्ही करतो. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटलांच्या जेवणामध्ये गोळ्या मिसळायचं काम करायचा प्रयत्न केला असेल किंवा ते आता बरेच हॉस्पिटलला होते मध्ये संभाजीनगर येथे, तर त्या ठिकाणी देखील मनोज जरांगे पाटलांवरती हत्या करायचं किंवा त्यांच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न या दोन आरोपींकडनं केला गेला आहे. एक मात्र निश्चित आहे की कुठल्या ना कुठल्या प्रकारचे पुरावे हे मनोज जरांगे पाटलांकडे असतील, नाहीतर कुठलाही व्यक्ती उठून कुणावरती सरळ सरळ आरोप करणार नाही आहे. धनंजय मुंडे वंजारी समाजाचे मोठे नेते आहेत, मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचे मोठे नेते आहेत. आणि जर यातला एखादी गोष्ट खोटी निघाली तर फक्त हे दोन लोक एकमेकांसोबत भिडणार नाही आहेत, तर ही दोन समाज एकमेकांसोबत भिडणार आहेत. त्याच्यामुळं जरांगे पाटलांकडे काही ना काहीतरी, जोपर्यंत ते पुरावे मीडियाला देत नाहीत, त्या बोलल्या आता 4 दिवसाचा मला वेळ द्या, 4 दिवसानंतर मी सगळे पुरावे मीडियासमोर सादर करू. पण जोपर्यंत पुरावे देत नाहीत तोपर्यंत आपल्याला एवढंच म्हणावं लागेल की मनोज जरांगे पाटलांकडे काही ना काहीतरी पुरावे आहेत, त्याशिवाय ते सरळ सरळ नाव नाही घेणार आहेत. बीडचा इतिहास पाठीमागच्या काही वर्षातला बघितला ना तर हा फार भयानक बदलत गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळेला गोपीनाथ मुंडे होते, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, त्यांचं राजकारण करायची पद्धत फार वेगळी होती. आणि ज्या पद्धतीनं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे वेगवेगळे होते, त्या वेळेला ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे पंकजा मुंडेंच्या संदर्भामध्ये वक्तव्य करत होते, भाषा वापरत होते, फार भयानक होती ती. म्हणजे एक भाऊ बहिणीसाठी इतक्या खालच्या लेवलला जाऊन त्या भाषेची दर्जा ढासत असेल तर पाठीमागे किती काय काय गोष्टी बोलत असेल हे मनोज जरांगे पाटलांनी आज सांगितलं. म्हणजे स्वतःच्या बहिणीला देखील या व्यक्तीने सोडलं नाही असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं होतं. बाकीच्या स्ट्रॅटर्जी कशी आहे त्यांची, नेते लोकांच्या गाडीच्या खाली मोबाईल ठेवायचे, GPS ठेवायची, गाडी कुठं जाते काय करते, त्या GPSमधून देखील आजकाल साऊंड येतात, आवाज येतो असं समजते. गाडीमध्ये चर्चा काय होती, मोठमोठ्या मंत्रालयामधले सचिव यांना डबल डबल टिबल टिबल 5 पट पगार द्यायचे की कोणाचं काय बोलणं चाललंय सगळं मला सांग. मला वाटतं एखाद्याला पैशाची हाव किती असावी, काय करणार एवढा सगळा पैसा घेऊन. पाठीमागे वाल्मिक कराडचा विषय ज्यावेळेला सुरू होता त्यावेळेला असं सांगण्यात येत होतं की फक्त वाल्मिक कराडकडे 4 ते 5 हजार कोटींची संपत्ती आहे. तो मेला समजा, तो मेला नाही पण तो समजा मेला, तो काही संपत्तीवरती घेऊन जाणार आहे का? पण ही संपत्ती गोळा करण्यासाठी त्याने किती जणांचे मुर्दे पाडले असतील, किती जणांचे खून पाडले असतील. ज्या वेळेला तो वरती जाणार आहे त्यावेळेला एक नखा एवढी माती देखील त्यासोबत जाणार नाही आहे. कुठल्या गर्वामध्ये हे लोक जगतायत? मला वाटतं या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य शासनाने, सरकारला मी बोलत नाही आहे कारण सरकारला जर काही कारवाई करायची असती तर देवेंद्र फडणवीसांनी पाठीमागच्या आमच्या संतोष अण्णा देशमुखांची ज्यावेळेला हत्या झाली नागपूरच्या अधिवेशनामध्ये बोलले होते, आज जवळजवळ वर्ष होत आलं त्या गोष्टीला, आज नाही परवा दिवशी वर्ष होईल, प्रथम पुण्यतिथी आहे 9 तारखेला. पाठीमागच्या नागपूर अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस बोलले होते की संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना 6 महिन्यामध्ये आम्ही शिक्षा देऊ. अहो फडणवीस साहेबजी, या केसमधला एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनपर्यंत फरार आहे. डोक्यावर मारून घ्यायची, चपल्या मारून घेण्यासारखी वेळ आहे. आपण दिलेल्या शब्दाला, आपल्या जिभेला कुत्रं देखील थुंकून विचारत नाही, इतकी खालच्या दर्जाची तुमची व्हॅल्यू झालेली, तुमच्या शब्दाची व्हॅल्यू झालेली आहे. तुमची जी काय विश्वासार्हता होती गटारातनं वाहत गेली ती. काय वाटत असेल त्या धनंजय देशमुखांच्या जीवाला, त्यांच्या भावाला भर रस्त्यात मारलं, भयान परिस्थिती करून मारलं. तुम्ही शब्द दिला होता 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांना शिक्षा देऊ. तुम्ही 6 महिने नाही, 1 वर्ष होत आलं, 2 दिवसांनी आज 7 तारीख आहे, 7 तारीख आहे, उद्या 9 तारखेला त्यांची वर्षश्राद्ध आहे. त्या आरोपीला अजूनपर्यंत तुम्ही अटक नाही केली, तोपर्यंत त्यांच्या भावावरती, म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आज सांगितलं त्या पद्धतीने त्यांच्या भावाचा देखील त्याच्यामध्ये उल्लेख आहे, भावाचा देखील गेम करायचा आहे त्यांना. अरे असे किती गेम करणार आहे तुम्ही? काय अमृत पिऊन आलेलं आहे का काय? तुमचा कधी गेम नाही होणार का?
तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडं पैसा आहे, माझ्याकडं सत्ता आहे, माझ्याकडं अमकं आहे, माझ्याकडं फलाना आहे, देवाच्या दरबारामध्ये तुमचं काहीच नाही चालणार. त्यामुळं जनतेला नाही घाबरला तर नका घाबरू, सरकारला नाही घाबरलं तर नका घाबरू, पोलिसांना तुम्ही पाहिजे तेवढे कोट्यवधी पैसे देऊन तुम्ही त्यांना गुलाम करून घेतलं. देवाच्या दरबारामध्ये तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला सेटलमेंट करता येणार नाही. त्याच्यामुळं राज्य शासनाने लाज वाटत असेल या सगळ्या प्रकरणाची, ह्या सगळ्या गोष्टींची, तर निष्पक्षपणे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी. माझं एक सरळ सरळ म्हणणं आहे, प्रत्येक आमदाराचं, प्रत्येक खासदाराचं, कुठलाही असू द्या, तो आमदार असू द्या, माजी आमदार असू द्या, कुठलाही असू द्या, प्रत्येक आमदाराची संपत्ती चेक करा, त्याचं इन्कम चेक करा. आणि BJPला लोक का शिव्या घालायला लागले त्याचं कारण सांगतो तुम्हाला. ह्या BJPने ज्या लोकांना भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी चक्की पिसिंग म्हटलं, ह्यांना नाही नाही तसल्या शब्दामध्ये बोलले, आणि ज्या वेळेला यांच्या पक्षामध्ये आले त्यावेळेला स्वतः मांडीवरती खांद्यावरती घेऊन फिरवायला लागले. अरे तुम्ही ज्यांना शिव्या घातल्या, ज्यांना भ्रष्टाचारी म्हटलं, ज्यांना तुम्हाला जेलमध्ये पाठवायचं होतं, आज ते तुमच्या मांडीवरती बसून लॉलीपॉप खातायत, सत्ता भोगतायत ते. तुम्हाला लाज नावाची शब्दच नाही मला वाटतंय. आणि या अजित पवारांचा एक विषय जाता जाता सांगायचं आहे, धनंजय मुंडेंवरती काय कारवाई व्हायची ती करतील. धनंजय मुंडेंची देखील प्रेस कॉन्फरन्स झाली. धनंजय मुंडेंनी त्या प्रेस कॉन्फरन्समधून Manoj Jarange पाटलांच्याबद्दल कोणते कोणते शब्द बोललेत, कोणत्या कोणत्या गोष्टी स्वीकारल्यात, कोणत्या नाकारल्यात, ह्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ होईल. परंतु जाता जाता पार्थ पवार आणि अजित पवारांच्या संदर्भातली गोष्ट सांगतो. लवकरात लवकर नैतिकतेच्या आधारावरती अजित पवारांनी राजीनामा द्यावा आणि राज्यात सरकारतनं बाहेर पडावं, यात त्यांची भलाई आहे. तुम्हाला वाटतं का हे सगळं असं होईल? Manoj Jarange पाटलांनी ज्या ज्या शब्दांचे, ज्या ज्या प्रकाराचे आरोप केले धनंजय मुंडेंवरती, ते कितपत योग्य आहेत, कितपत खरे आहेत? आणि जर बीड किंवा बीडच्या परिसरामधनं आपला हा कोण व्हिडिओ बघत असेल तर बीडची पार्श्वभूमी काय आहे, बीडचा इतिहास काय आहे, कमेंट करून नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.